रामकृष्ण हरिमाऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. असेच नवनवीन भजन ऐकण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व भजन आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर माऊली बेल आयकॉन प्रेस करा. झाडे लाविले लाविले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. झाड लाविले लाविले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. पहिलं फूल तोडीन गणपतीला वाहीना, पहिलं फूल तोडीन गणपतीला वाहीना, गणपतीला वाहीना दर्शन मी घेईना, गणपतीला वाहीना दर्शन मी घेईना. झाड लाविले लाविले फुलाचे, झाड लाविले लाविले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. दुसरं फूल तोडीन मारुतीला वाहीना, दुसरं फूल तोडीन मारुतीला वाहीना, मारुतीला वाहीना दर्शन मी घेईना, मारुतीला वाहीना दर्शन मी घेईना. झाड लाविले लाविले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. झाड लाविले लाविले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. तिसरं फूल तोडीन शंकराला वाहीना, तिसरं फूल तोडीन शंकराला वाहीना, शंकराला वाहीना दर्शन मी घेईना, शंकराला वाहीना दर्शन मी घेईना. झाड लाविले लाविले फुलाचे, झाड लाविले लाविले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. चौथं फूल तोडीन विठ्ठलाला वाहीना, चौथं फूल तोडीन विठ्ठलाला वाहीना, विठ्ठलाला वाहीना दर्शन मी घेईना, विठ्ठलाला वाहीना दर्शन मी घेईना. झाड लाविले लाविले फुलाचे, झाड लाविले लाविले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. पाचवं फूल तोडीन तुकोबाला वाहीन. पाचवं फूल तोडीन तुकोबाला वाहीन. तुकोबाला वाहीन दर्शन मी घेईन. तुकोबाला वाहीन दर्शन मी घेईन. झाड लाविले लाविले फुलाचे, झाड लाविले लाविले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. झाड लाविले लाविले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. धन्यवाद.